मध्ये एक बॉम्बे युनिव्हर्सिटीला सेमिनार झाला होता की मराठीची वाढ कशी करावी, काहीतरी कोणीतरी त्याच्यावर कमिशन त्यांनी सेट केलं होतं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने, आणि त्यांनी मला सरप्रायझिंगली बोलावलं होतं की तुम्ही इंडस्ट्रीच्या दृष्टीने आम्हाला सांगा काय करायचं ते. तर मी त्यांना एक सांगितलं होतं की, कारण बरेच जण बोलत होते, म्हणजे नागपूरपासून रत्नागिरीपर्यंत लोक आले होते आणि आपापले विचार, आणि सगळे दिग्गज लोक होते आणि मांडत होते ते. तर माझी वेळ आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमचे सगळ्यांचे विचार मला पटत आहेत, पण जोपर्यंत तुम्ही इकॉनॉमिकली स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत तुमच्या भाषेला महत्त्व नाही. म्हणजे मी जेव्हा त्र्याऐंशी साली चार्टर्ड अकाउंटंट झालो, चार्टर्ड कॉस्ट कंपनी सेक्रेटरी, हे सगळं कंप्लीट करून जेव्हा इंडस्ट्रीमध्ये आलो तेव्हा मला आठवत आहे Japanese management was very strong, की बऱ्याचशा कंपन्यांमध्ये जॅपनीज लोक सकाळी आल्यानंतर कवायत करतात म्हणून बऱ्याच लोकांनी कवायती चालू केल्या होत्या. Total quality management T Q M हा प्रकार जॅपनीज आणि जर्मन लोकांनी दिला आहे. सडनली जर्मन भाषा शिकणारे इंजिनियर्स खूप यायला लागले. याचं कारण जर्मनी इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात किंवा इकॉनॉमिकली स्ट्रॉंग होती, जपान स्ट्रॉंग होतं. हे शेवटी भाषा ही तुमच्या इकॉनॉमिक स्ट्रेंथवर अवलंबून असते आणि इकॉनॉमिक स्ट्रेंथ ही तुम्ही उद्योगात किती प्रगती करताय, इनोव्हेशन्स काय करताय, नवीन संकल्पना कशा आणताय, म्हणजे इनोव्हेशनला नवीन संकल्पना एक मराठी शब्द मी आणायचा प्रयत्न केला होता, किती नवीन संकल्पना आणताय तुम्ही. आणि जेव्हा तुम्ही सक्सेसफुल होता त्यावेळेला तुमच्या भाषेचा आपोआप गवगाव होतो, लोक आपोआप तुमची भाषा शिकायला लागतात. माझा मुलगा आता आणखीन एक भाषा कोणती घ्यायची म्हणून बघत होता, तर suddenly he thought he should learn Chinese. कारण पुढचे दोन दशकं, तीन दशकं, चार दशकं चायनाची इकॉनॉमी आज आपल्यापेक्षा साधारण तिप्पट आहे. म्हणजे आपली दोन ट्रिलियन डॉलरची आहे तर त्यांची आठ ट्रिलियन, सहा सात ट्रिलियन डॉलरची आहे, अमेरिकेची सतरा ट्रिलियन डॉलरची आहे. तर जेव्हा इकॉनॉमिक स्ट्रॉंग होते तुमची त्यावेळेला आपोआप लोक तुमच्याकडे आदराने बघायला लागतात. तर बरेचदा मी असं सांगतो की मराठीतल्या म्हणी काय की बदलणं आवश्यक आहे, की एक तीळ सात जणांत वाटून खावा वगैरे अशा आपल्याला लहानपणी म्हणी शिकवल्या. तर माझ्या मते आता ती म्हण बदलून एक तीळ सात जणांत वाटण्यापेक्षा एका तिळाचे एकोणपन्नास तीळ होऊन प्रत्येकाला सात सात तीळ कसे मिळतील हे हे बघणं महत्वाचं आहे. कारण तेव्हा जे जेव्हा हे होईल त्यावेळेला आपोआप मराठी भाषेबद्दलचा आदर फक्त भारतातच नाही तर जगभरात वाढेल. मी सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये आलो पहिल्यांदा एटी सेवनमध्ये, त्यावेळेला गमतीने असं म्हणायचे सगळे लोक की सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी फक्त दोन भाषांची आवश्यकता आहे, एक कोबॉल आणि दुसरी तमिळ. कारण त्याला तमिळ लोक खूप होते आणि अजूनही आहेत. म्हणजे चुकीचं काही नाही आहे, कारण त्या लोकांनी त्या भाषेवर म्हणजे कॉम्प्युटर सेक्टरवर प्रभुत्व मिळवलं त्याच्यामध्ये आणि ते वेल मेड वंडरफुल प्रोग्रेस. तेव्हा भाषा कोणती वापरायची याच्यापेक्षा तुम्ही इकॉनॉमिकली किती स्ट्रॉंग होता. मी जेव्हा जेव्हा जगामध्ये असताना कोणत्याही कॉन्फरन्सला असताना जेव्हा ऐकतो की भारत हा गरीब देश आहे म्हणून, तर मी ठासून लोकांना सांगतो भारत गरीब देश नाही आहे, भारतातले लोक गरीब आहेत. कारण भारत हा इतका श्रीमंत देश आहे की गेले हजारो वर्ष मोहम्मद घोरीपासून ते ब्रिटिशांपर्यंत एवढ्या लोकांनी भारताला लुटलं आणि तरी अजून लुटण्यासारखं भरपूर भारताकडे आहे आणि आता आपलेच लोक लुटतायत. पण याचा अर्थ भारत हा गरीब देश नक्की नाही आहे. भारताकडे नैसर्गिक संपत्ती भरपूर आहे, मनुष्य संपदा भरपूर आहे, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी भरपूर आहे. भारतातले लोक गरीब आहेत. म्हणजे पैसा म्हणजे सर्व काही नाही असं आपल्याला संतांपासून सगळ्यांनी सांगितलं आणि आपल्याला लहानपणापासून मनावर ठासवलं गेलं एस्पेशली की लुळी पांगळ्या श्रीमंतीपेक्षा धट्टी कट्टी गरिबी बरी चांगली. हे माझ्या सगळं चुकीचं आहे. म्हणजे रडायला शेवटी सगळ्यांना लागतं आयुष्यात. मग ते सायकलवर बसून रडायचं का मर्सिडीजमध्ये बसून रडायचं हा तुमचा चॉईस आहे. तर श्रीमंती कधी लुळी पांगळी नसते, गरिबी मात्र माणसाला लुळी पांगळी करते. आणि भारतातले लोक गरीब असल्यामुळे तो देश गरीब असल्याचा भास लोकांना होतो, पण देश श्रीमंत आहे. तर पैसा हे सर्व काही नाही आयुष्यात हे वाक्य बरोबर आहे, फक्त ते वाक्य कधी म्हणायचं आपल्याला माहिती पाहिजे. हे पैसा खूप मिळवल्यानंतर म्हणायचं वाक्य आहे. पैसा नसताना जर का तुम्ही म्हणाला तर म्हणजे शेळीने म्हटल्यासारखं आहे की मी अहिंसा करते म्हणून, तुला विचारतोय कोण? वाघ जेव्हा म्हणेल मी अहिंसक आहे तेव्हा त्याला काहीतरी महत्व असेल. पण शेवटी बळी दिला जातो देवीला तो शेळीचा, कोणी वाघाचा बळी देत नाही. आपण शेळ्या बनून राहायचं. मी एकदा रामेश्वरला बसलो होतो, ते एक असे खूप वयस्क गृहस्थ होते, बहुतेक नव्वदीच्या वर असावेत, तमिळ गृहस्थ बसले होते माझ्या बाजूला. ते सहज मला असं वाटलं की त्यांच्याशी बोलावं, म्हणून त्यांच्याशी बोलताना विचारलं मी की रामायणाचा तुम्हाला अर्थ काय कळला, तुमच्या दृष्टीने रामायण काय? त्यांनी फार सुरेख उत्तर दिलं, म्हणून ते माझ्या चांगलं लक्षात राहिलं. रामायणाचं म्हणायला अर्थ अगदी सोपा आहे. जो जिंकतो तो राम, जो हरतो तो रावण आणि मरतात ती माकडं.
आपण सगळी माकडं असतो, आपण जिंकत नाही, हरत नाही, आपण मरतो. जर का तुम्ही समाजामध्ये काही करून दाखवलं नाही, तर आपल्या आयुष्यात काही करून दाखवलं नाही, तर आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी, अदर मानवजातीसाठी. आणि हे जर का व्हायचं असेल, तुम्हाला करायचं असेल तर उद्योजक बनणं हा एकमेवच उपाय आहे. कारण नोकरी करून होत नाही. रिझर्वेशन्सवर आल्यानंतर बऱ्याच लोकांनी मला विचारलं की आता नोकऱ्या कशा मिळणार. म्हटलं तुम्ही नोकऱ्या मिळवण्यापेक्षा नोकऱ्या देण्याकडे का नाही तो करत? कामं देण्याकडे तुमचा कल पाहिजे असं. नोकऱ्या मिळवून कोणाला मिळतील?